गोरक्ष जालिंदर चरपटाश्च अडभंगकानीप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा भ्यूमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 23वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी कमळानना दुष्टदानव असुरमर्दना भक्तकामचकोर चंद्रानना यादवेंद्रा आदिपुरुषा हे पायोब्धिवासा यदुकुळ टिळका पुढे बोलवी कथानका. जेणे श्रोत्या चित्तोदिका आनंदाब्धी उचंबळे. मागील अध्यायी सौराष्ट्रग्रामी गोरक्ष आणि मीननाथ मारुनी पुन्हा उठविले परीक्षा देऊनी श्री गुरूंच्या भावने. मच्छिंद्रे धरून अज्ञानपण मीननाथा सवे केले रुदन परी गोरक्षाचे जाणीवपण परीक्षेते आणिले. असो या परी तेथून निघुनी मार्गी करीत चालले गमन. तो तैलंग देशी गोदा संगमन समुद्रतीरा पातले. गोदा संगमी करुणी स्नान आत्मलिंग शिवाते भावे पूजन. तेथुनी गोदाचे तट धरून पश्चिम दिशे गमताती. तो 12 लिंगातील लिंग समर्थ आवंढ्या आणि परळी वैजनाथ ते करुनिया सौव्य गोदा तीर्थ घेऊन या चालले ते. मार्गी चालता गोदा सौव्य ते वाल्मिक स्थान विपिनमय गर्भगिरी पर्वता प्राय येऊन या तेथे पोहोचले. ते रानकर्कश चाट गगनचुंबित तुर्व फाट तया माझी तृण फाट न मिळे वाट चालावया. व्याघ्र जंबुक शार्दूळ हरी वराहरीस काननांतरी हिंडती ते उन्मत्ता परी उग्रवेश देऊन या. जाळिया वेळी कर्दनी कर्दळी सघन की जेथे रश्मीजन पवे दर्शन की अर्कोदया लपे गण गगन ऐसा भास वाटत असे. बोरी बाबळ परसळ पळसशमी रातांजन कंदर्प अनेक नामी खैर हिवर कंटकधामी काननात तरुमिर्वती. एक तुराट अर्की फुल्लाट वरकट तीक्ष्ण कंटकनट तेवी कनक खंडजाळी अचाट पर्णकुटिका जैशी की तया माझी तृण उचित स्थावर तरू जाहले व्यक्त तेने धरादेवीचे सहसा नितांत झाकिन्नले शरीर. महाते कानन सुरस वसन नेसविले भूदेवीस हरितवर्णी कुसुम पदरास बोटलिंगी मिरविली. म्हणाल कासया नेसली वसन तो परपुरुष दिनकर गगनी म्हणून गुळवंतरारा लज्जेने स्वशिरा लपवीती. म्हणून मित्रकांता जागा सांडुनी वैसल्या अभुज भाजा धरादेवीच्या लज्जित मार्गा लक्षणीय रक्षिले. ऐसिया परिकानना चाट दर्शन नोहे मही पाठ तेथे पाहुनी मच्छिंद्र सुबट मना माझी दचकला. दचकला परिकवन अर्थ कनकवीत ते जे होती भस्म जोडीत तस्कर कोणी हरतील तीत म्हणून चित्ती विस्मित. तैसा नव्हे अनेक अर्थ गोरक्षाचा लोभी स्वार्थ पहावया परीक्षेते मच्छिंद्रनाथ उदेला. आपण घेऊन या ज्ञान पाहे गोरक्षाचे लक्षण नातरी प्रतापवान तस्कर वय त्या नाही. की ये तमाचा प्रताप जेठी अर्का संचरी भय पोटी की उदधींची बळी संचू पोटी.
लागता कोपकाय थरथराटे की मशकाचे उड्डाणे मंदराचळ व्यापळे की भयाने की सर्पकृत किंवा वौशिक दंशाने खगेंद्रा काय भय त्याचे. तन्याय मच्छिंद्रनाथ पळू न शके तस्कर भयाते. परी गोरक्षाचे चित्त परीक्षेसी उदेले. कल्पोनी चित्ती ऐसी आपरी मग गोरक्षा ते जती वागुत्तरी बोलता झाला काननांतरी पाचारुनी निकटत्वे. म्हणे वत्सा ऐक बा कैसे उद्धट दिसे विपिन कर्कश तरी काही भय अरण्यास नांदते की तस्करी. परमपूर्ण व्यक्त तरू दाटी जेथे अर्कन पडे दृष्टी ऐसी काननी कर्कश बोटी मज भय आज संचरले. तरी बाळा प्रज्ञावंता आहे की नाही भय सांगाता तस्कर भयाची समूळ वार्ता काननात न येवोया. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ गोरक्ष विचार करी मनात म्हणे तस्कर भय गुरु ते काय म्हणून उदेले. तया शब्दोदयाचा अर्थ श्री गुरुजवळ असेल वित्त म्हणून हा शब्द उदयंत झाला असेल निश्चय. तरी तो म्हणे ताता कैसे समजावे फुलावरून रुखा द्यावी नावे ऐसे शब्दावरून मान समजावे ओळखावे सुज्ञानी. तस्मात गुरुपाशी वित्त काही आहे ऐसे विचारित तरी या शब्दासी असे भ्रांत निरसुनी दूर करावी. ऐसे योजनी गोरक्षनाथ मौन धरुणी मार्गी चालत परी काननी अधिकोत्तरांत भयानक दिसे पदोपदी. जव जव कानन भयानक दिसे तव तव गोरक्षा मच्छिंद्र पुसे म्हणे वा अरण्य बहु कर्कश पदोपदी दिसत असे. तरी तस्कर भय येथे आहे की नाही सांग माते. परी गोरक्ष उत्तराते काहीच तया न देई. जैसा विश्वामित्र समर्थ मखर क्षणा त्या श्रीरामार्थ स्तविता देणे दशरथा ते परी उत्तर न देई काहीच. त्याची न्याय गोरक्ष म्हणून धरुणी गमतमसे सुपंत अवनी तो पुढे चालता देखील पाणी संचळपणी स्थिरावले. उदक पाहता संचळवंत गोरक्षावदे मच्छिंद्रनाथ म्हणे बा गोरक्षा संचरते उदक आहे नेटके. तरी माझी झोळी कक्षेत घालून पुढे काहीसे करी गमन तो मीही येतो लगबगे करून दिशा फेरून पाडसा. ऐसे म्हणता गोर मच्छिंद्रनाथ अवश्य गोरक्ष म्हणे त्यास मग स्कंदी वाहुनी मीननाथास कक्षी झोळी घातली. परी घालिता कक्षी झोळी वदनस्तव लागे हस्तकमळी मग मनात म्हणे प्रताप बळी भये यातची नांदतसे. ऐसे म्हणून स्वचित्तात स्कंदी वाहुनी मीननाथ मच्छिंद्रा सोडून थिल्लरात पुढे जाते जात शिष्य. पुढे जाता शतपावली कक्षेतून भिक्षा झोळी काढिली त्यात पाहिला पाहता देखील वीट उत्तम हटकाची. पाहताची दृष्टी कनक वीट म्हणे की फुका भ्याला मच्छिंद्रनाथ सुबट. मग दाट लक्षुनी तृण पाठ जुगारिली वीट त्या माझी. त्या कनकविटे समान कृती पाषाण पाहुनी गोरक्ष जती झोळीत घालून कक्षे प्रती पुन्हा नेसवी झोळी ते. कक्षे झोळी घालून स्कंदी पुन्हा मीननाथ घेऊन लगबगोनी मार्ग गमन करतसे नाथ तो सुवंत लक्षिता तातडीने एक कोस गेला त्वरे करून तो मच्छिनाथ दिशा फिरून जात मागुता तातडी पुढे जातसे गोरक्षनाथ मागुनी मच्छिंद्र लगबगायत. परी तो नाटोपे गोरक्षनाथ मार्गक्रमिता मच्छिंद्रा परी तुक्या नेटे भावे मार्ग मिळता नाटोपावे तरी लघुशंके लागी धावे संत संगत संगमी मिळाल्या. या परिशौषा सर्वांशी जावे लागत आहे सर्वानुभावे संगत संगमी होऊन ठावे विसावयासी महाराजा.
ऐसी परी आहे गमन देवी मच्छिंद्र आले घडून परमतातडी करता गमन परितोन मिळे गोरक्ष. ऐसे परी गोरक्षनंदन पुढे चालला सुबंत पदाने मार्ग काढिला दीड योजन जाणून खून अंतरीची तो वचट देखिला तरू गोरक्ष बाहे दृष्टीवरू मनात म्हणे व्हावे स्थिरू येऊ द्यावे नाथांसी. ऐसे योजनी स्वचित्तात पाहता झाला उंबरे तर तू तो त्या टाये मोख पोखरणे अद्भुत वामतीर्थ देखिले. मग झोळी काढून कक्षेतून स्कंदीचा उतरविला नाथ मीन. मग अंबुपात्र करी कवळून पोखरणीत उतरला. सारुनी आपले स्नान अंगी भस्म करेले पण उपरी आपले नेम सारून घातले स्नान मीननाथा. तो मार्गावनी मच्छनाथ ती तातडीने आला तेथ स्नान करून येत असतीत नित्यकर्म सारिले सकळ सारिले नित्य नेमा बैसला मार्गी विश्रामा बैसल्या उपशब्द उगमा. पुन्हा दावी मच्छिंद्र म्हणे बारे गोरक्षनाथ कर्कशारण्य येतपर्यंत आपणा लागे भयानक वत पुढे लागे हे ऐसेची येरू म्हणे गुरुराया याहोनी पुढे अधिक काय मच्छिंद्र म्हणे काही भय काननी आहे आहे की. गोरक्ष म्हणे वागुत्तर म्हणे महाराजा असता जड परडर होता जो तो डर थोर मागेची राहिला आहे जी आता नाही डर कैचा स्वस्त असावे काया वाचा मागे राहिला भाव साचा जड डराचा महाराजा तरी आता कृपा देही आपणापाशी डर नाही मग भय कैसे कानन प्रवाही जड असल्या साठ. यावडी बोले मच्छनाथ आपणाजवळ जड आहे बहुत हाटकवेट भस्म जोडीत श्री राज्यातून आणली म्हणून तू ते भयस्थित विचारतो काननाथ येरू म्हणे शाश्वत जडही डर नसे डर गेला. ऐसे म्हणता गोरक्षनाथ मच्छिंद्राचे काय चित्तात चित्ती म्हणे हाटकविटे ते सांडली की कळेना. ऐसे जाणून स्वचित्तात मच्छिंद्र तळमळी पहावया ते परी गोरक्ष मच्छिनाथा धरून हात पर्वतावरी नेत असे. तो महापर्वत गर्भगिरी पुढे चढताची लघुशंका करी पर्वतमाता गोरक्ष मनोवरी मज समजेल म्हणून. मग दोन कटिका स्वस्तिक्षेम सेविते ते विश्राम उपरी अवयव परीक्षा लागून मार्गक्रमू म्हणताती. ज्याचे त्याने वस्त्रभूषण अंगी केले परिधान आपुलाल्या जोळ्या घेऊन कक्षे अडकवून बांधिती. तो मच्छिंद्र आपले घेऊन जोळी विकासून पाये नेत्र कमळी तो कनकनसे पाषाणवळी झोळी माझी नांदत असे. ते पाहुणे मच्छनाथ धरणीवरी अंग टाकीत आहा हा म्हणून आरंभळत कनकविट गेली म्हणून. मच्छिंद्र बोले क्रोधे करून तू वा टाकिले रे माझे धन तू ते ओझे काय दारुण झाले होते तयाचे. आहा आता काय करू कोठे पाहू हा भंगारू परमयत्ने वेचुनी शरीरू हा अटका आणले होते म्या तरी हा थोर मध्ये अनर्थ कैसा योजिला श्री भगवंते हातीचे सांडून गेले वित्त तरी देवक्षोभ जाणावा. ऐसे म्हणून दडदडा धावत पुन्हा परतून मागे पाहत ठाई ठाई चाचपीत उकरीत महिसी. ऐसी करून अपार चेष्टा अंगी टाकी मही प्रतिष्ठा गडबडा लोळोनी सुंदे स्पष्टा करमळे पिटसे. पुन्हा पुन्हा मही उकरीत उकडे इकडे तिकडे पाषाण करत माळावरती ठेवून हस्त कर्म उडाले म्हणत असे. ऐसे म्हणून आक्रोश करत दीर्घस्वरे अंबरडा फोडीत जीवास सोडू म्हणत कैसे केले देवाने. पिचाच्या सम भ्रमण करत म्हणे माझे येथे आहे वित्त धावोनी उकरा माहिते कोणीतरी येऊन या. गोरक्षापाशी शीघ्र येऊन म्हणे तू माझे न देशी धन तू कोण कोणाचा येऊन पाळती ते निर्विसी.
ऐसे अना ओळखीने बोलत तेने हृदय दचकला गोरक्षनाथ. मग मच्छिंद्राचा धरुणी हात पर्वतावरी नेतसे. तो महानग पर्वत गर्भगिरी उभे चढले तयावरी चढता लघुशंका करी पर्वतमाता गोरक्ष. सिद्धयोग मंत्र जपुनी मंत्रधार कनकवर्णी सकळ पर्वत दे दीप्यमानी शुद्ध आटकी मिरवाला. मग श्री गुरुसी नमन करून म्हणे लागले तितुके देईचे सोने ते मच्छिंद्र पाहुणे जाण म्हणे धन्य धन्य गोरक्षा. गोरक्ष म्हणे गुरुनाथा लागेल तितुके घ्यावे कनका येरू म्हणे तू बरीसनिका लावलासी वाडसा. मग हृदय तरुणी गोरक्षनाथ म्हणे बा धन्य आहेत आहेस सूत सकळ सिद्धींचे माहेरयुक्त होऊनी जगी मिरविसी. मग मी ऐसा परिस टाकून काय करू भार सुवर्ण उत्तम निधना लागून सांडून वल्ली रसा का पाहावे. हातीचा टाकून राजहंस व्यर्थ कवळू फोलवायस की कामधेनू असता गृहास तर्क मागे घरोघरी. देवी निधी लावल्या हाती किमर्थ शोधावया किमया युक्ती चिंतामणीची असता वस्ती चिंता करावी कासया ते. ते बालका कैसे कडे पूर्ण अर्धला दला तुझे युगाने आता कासया व्हावे सुवर्ण सकळ निधी अससी तू. ऐसे बोलता मच्छिंद्रनाथ उपरी गोरक्ष विचार करत म्हणे महाराजा आजपर्यंत कनक जोडी वागविली. वरी ते वागवावया कारण कोणता होता मनी काम तीच कामना दृश्यमान माते दावी महाराजा. एरू म्हणे वत्सायक मम हृदयांची होती भूग आपले देशी मोडून ह्या अटक बहु साधू ते पूजावे. तया आटकाचे करुणी अग्न मेळवावे अपार संत जन भंडारा करावा ऐसे मन कवन कामने ते वेदले. इतुकाचे अर्थ होता चित्ती म्हणून वागविले हटका प्रती यावरी बोले गोरक्ष तरी ही कामना फेडी नव्हे. मग पर्वती बैसोनी मच्छिंद्रनाथ आपण पुन्हा उतरला खालता उचलोनी नेने नेले माता पर्वत माथी गोरक्षे. मग गंधर्वास्त्र जपुनी होटी स्वर्गा प्रेरिली भस्मची मुठी तेने करुणी मही तळवटी चित्रसेन उतरला. श्रीनाथासी करुणी मन उभा राहिला कर जोडून म्हणे महाराजा आज्ञा कोण काय कार्य करावे मी. एरो म्हणे गंधर्वानाथा अनेक पाचारी गंधर्व येथे त्यासी पाठवणी मही वळते मेळा करा सर्वाही. नाना बैरागी संन्यासी जपी जपी संत वियोगासी येथे आणूनी समाजेसी अन्नदाने उत्साह करावा. सुरवर गंधर्वासहित देव दानव किन्नरासहित मेळवणी अपरिमित आनंद उत्सव करावा. ऐसे सांगताची चित्रसेना ते मग चित्रसेन पाचरी गंधर्वा ते कशत गंधर्व महीवर्ते प्रकट झाले येऊनी. मग त्या गंधर्वासी चित्रसेने सांगुनी सर्व वर्तमान दाही दिशा प्रेरणा करून प्रज्ञावंत आणले की जपी तपी योगक्षीळ गुप्त प्रकट आणले सकळ नवनाथादी ऋषी मंडळ येऊन पोहोचले. ऋषी दत्तात्रय ज्ञानवाल्की वसिष्ठे नामदेव कपिले सखी व्यासपराशर नारद ऋषी वाल्मिक पाचारिले गंधर्वी 88 सहस्र ऋषी भार वर्ग स्वर्गीय होणे उतरले देव किन्नर गणगंधर्वादी वसू लोक पार तपोलोक पातले. त्यातचे अष्टवसू सहित उपरिचर झाला विमान व्यक्त तेने ताची मच्छिंद्रास वृत्तांत किलोतळीचा सांगितला की सोडून श्री देश वनी सिंहलद्वीपा गेली मैनाकिनी परी तुमच्या वियोग करणे क्षीण शरीर झालेसे तरी असो कैसे ते भेटेल तुम्हा ईश्वर सत्य परी योगक्षेम स्वशरीराते आहात की त्रिवर्ग. मच्छिंद्र म्हणे हो जी दाता तव कृपेची दृष्टी सदा सदा मिरू सर्वक्षेमता पदोपदी अर्थाते. ऐसे वचता उभय जाण तो देवांस.
उतरला पाकशासन ब्रह्मा विष्णू रुद्रादी पूर्ण मही लागे उतरले श्रीनाथासी भेटुनी सकळ मंग ठाई ठाई सर्व मंडळ विराजुनी वार्ता सकळ ठाई ठाई करता ती एरीकडे गोरक्षाती पाचारुनी मच्छिंद्राते म्हणे समुदाय परिमित मिळाला आहे की महाराजा तरी तुमची कनक वाटी आणून देतो सुबट जितक्यात अर्थ सारुणी सुबट बोळवावे मस्तकाते बोळवावे समस्ताते. यावरी बोले मच्छिनाथ काय करू ही कनकवीट तुझे एवढा शिष्य वर्गात सदा चिंता नसे मज ऐसा बोलता मच्छिनाथ गदगदा असे गोरक्ष सुते म्हणे महाराजा प्रतापवंत सकळ तुम्ही प्रकटला ऐसे बोलणे वागुत्तरी माता देवी चरणावरी म्हणे महाराजा स्वशरीरी स्वस्थापन असावे. अष्टी सिद्धी आणि गागरिमा प्राप्ती प्राकाम्य आणि महिमा वशित्व ईशित्व आठवी प्रतिमा सिद्धी लागी पाचारा पाचरल्या अष्टजने येऊनी लागल्या गोरक्षचरणी म्हणती आज्ञा करा स्वामी कामने सहस ते. मग ते अवश्य म्हणून सिद्धी वेचिता झाले आपल्या बुद्धी अन्न निर्मिले पर्वतामादी षडसादी पक्वाने ऐशी सिद्धी योजल्या कामा याच बरी सडा संजर समार्जना राम सप्तही सटव्याने मुनी उत्तम मही पवित्र करीत असे तरी त्या सप्तही सटव्या कोण तेव्हा ऐका तयाची नामा बेदाने आणि तया ते काय कामने निरोपिले विधीने तरी त्या उत्पत्ती स्थानी जन्मकळा जावोनी लक्षावे यांनी बाळा विधी अक्षरी लिहिली बाळा वासुनी पाची सटव्या जरी सप्त सटव्या मानवासी शोभना मिरव्या सुरप्रदेशी रान सटवी वनचरांसी विलोकून जातसे वृषभाश्व गावाचे पशु घोटक घोड सटवी आहे त्यास वासत सटवी खेचरास पक्षी कुळा मिरतसे अंबुधा सटवी जळचरात सबुधा सटवी उदळी जात ऐस्या काम्या सटव्या सात कमलोद्भवे लाविल्या त्या सातही परिचारिका सडा मार्जन करतानिका या परी वाढणे आनंदिका जळदेवता आराधिल्या कुमारी धनदानंदा विमला लक्ष्मी विख्यात प्रबळ ज्ञान मंगळा नववी समर्थ देवता बाळा ह्या नवही वाढती सकळा ते गंधर्व करावे पाचारण समाचार घ्यावाना अष्टवसुने चौकी द्यावी भैरवाने अष्टदिशा अष्टांनी उपरची वसुने करपल्लवी सकळासी दक्षिणा द्यावी मच्छिंद्र करती आघवी प्रदक्षिणा भावार्थे चित्रसेन गंधर्वपती तांबुलते ससे सर्वांप्रती आणि तीर्थजे गंगा भागीरथी तोय वाडी सर्वांते यावरे अष्टोत्तर जल तीर्थे पाणी वादी समर्थ्याने उचलणे उष्टी उच्छिष्ट पात्राते ऐशी कामे करता ती महानुभाव जो उमापती अति आदरे स्वपंक्ती अप्सरा किन्नर गायन करती नारदादी येऊनिया ऐसे नेम नेमुनिया काम दिदले ऐसे कार्य उगमा आनंदोत्सव होता सुकर्मा सर्वा सर्वानंद हे लावे ऐसी होता आनंद स्थिती. परिकहन आठवला गोरक्ष चित्ती. मग येऊन या मच्छिंद्रापती बोलता झाला प्राज्ञिक. ऐसे हे महाराजा गुरुनाथा प्राणी मात्र आले समर्था. परी कर्दम पुतळा गहिनीनाथा येथे नाव वाटते ऐसे मोक ऐकुनी वचन. म्हणे गंधर्वा पाठवून कोतिंगे सहित बधू ब्राह्मण बाळासह आणावा. मग चित्रसेना सांगून वृत्तांत. मग पत्र लिहिले मधु विप्राते सुलोचन गंधर्वाचे उपनी असते कनकगिरीशी पाठवावा. गंधर्व जावनी कनकगिरीसी भेटून सांगितसे मधु विप्रासी. मग आनंदोत्सव वृत्तांतासी निवेदिले सकाळी येते. मग पत्र देवनी त्या हाती वाचून पाहे विप्रमूर्ती पाचारणची माझी कुरर शक्ती ध्यान लागी संचरली. मग बाळास सहपरिवार येता झाला या मधु विप्र मुक्काम मुक्काम नाही तर साधुनी या पोचला. सप्तर्षी गहिनीनाथ आणूनी लोटीला पदावरता मच्छिंद्रंकी घेऊन त्याते प्रेमे चुंबन घेतसे. अति स्नेहाने करुणी लालन म्हणे एक अवतारी कर भंजन गैबी जन्मला गहिनी नाम सकळा लागी विधी दावी. ऐसे स्नेहाचा परम अवसर पावनी बोलला झाला शंकर की आम्हा लागी पुढे अवतार घेणे नाही मच्छिंद्रा. तरी त्या अवनार्थी नेस्तुनी सकळाधिकारी करावा पूर्ण मी अनुग्रह याचा घेणे पुढील ते अवतारी. ऐसे सांगता शिवते असं मग बोलावणी गोरक्षास. मग प्रत्यक्ष अनुग्रह गहिनीनाथास गोरक्षाने देवीला सर्व देवांचे साक्षी सहित. एक मास उभवला आनंद द्रुम. मग कुबेरा पाचारुणी नेम सांगता आला गोरक्ष म्हणे आ कनकगिरीचा घेऊन माते अपार भूषण सकळ मंडरी रोवून पाठवणे स्वस्थाना. मग अपार दिंडे वस्त्र आणून महत्व सारखे तिथले वाटून द्रव्यादी देऊनी याचक जन तुशिवले तोशिविले सकळ सकळ तोशिले पावनी मस्त. उपरी तो पाहू स्वस्थान परिमच्छिंद्र तेथे राहून अभ्यास गहिनी नाते. उपरी गंधर्व मच्छिंद्र पिता तो आपले स्वस्थान जाता त्यासही देवनी मीननाथा सिंहद्वीपी पाठवला. उपरिचर वसून मीननाथ केला किलोतळ्याच्या हस्तगत मच्छिंद्रनाथ सकळ वृत्तांत निवेदिले तेसी. किलोतळ्याने ऐकून वृत्तांत नेत्री आणले अश्रुपात म्हणे मात आता माते मच्छिंद्रनाथ कैसा भेटल कळेना. उपरिचर बोले ओ शुभाननी चिंता न करी काही म्हणी एक वेळा मच्छिंद्र मुनी निजदृष्टी पासील. ऐसे म्हणून उपरिचर गेला एरीकडे किलोतळा हृदयी किलो कवळवणी मीननाथ बाळा प्रेमे चुंबन घेतसे म्हणे बाळ माझी अकंती होते से की तुझ प्रती सोडून आलासी नाथ निघुती श्री मच्छिंद्र पीतयाते. ऐसे बोलून मीननाथा ते वारंवार चुंबन घेते. एरीकडे गर्भाधित्रे गहिनी विद्याभ्यासी तये वेळेस कोण कोण तेथे राहिले होते ऐकानाथ विचार करून उमाकांत मच्छिंद्रा ते गर्भाधिते राहिले. अदृश्य श्री नगीत प्रेरून स्वस्थाना गेला कुबेर निघून. तेने नग तो कनकवर्ण जाकोळण्या पैकाला परिगर्भाद्री पर्वतात वस्तीस राहिला उमाकांत तो अद्यापि आहे स्वस्थानात म्हातारदेव म्हणते त्या. तयाची पश्चिम दिशेसी कानिफा राहिला शिष्य कडकेसी वस्ती करून नाम त्या ग्रामासी मढी ऐसे ठेविले. तयाचे दक्षिण पर्वती राहता झाला मच्छिंद्रती त्या उनी पूर्व ही मही पर्वती जालिंदर राहिला त्या आणि त्या पर्वता पहिलदेशी नागनाथ राहिला वडवानाशी आणि रेवण सिद्ध जया महिषी विटेग्राम राहिला वामतीर्थ गर्भादी पर्वती राहता झाला गोरक्षिती सेवेस शिष्य ठेवणी सप्ती विद्या सांगे गहिनी ते एक वर्षापर्यंत अभ्यास लीला गहिनीनाथ सकळ विद्येचे सहज सामर्थ्य तया देखे साठविले. परी कोणती गावी मधुब्राह्मण गेले होते गहिनीस ठेवून ते जालिंदरा समीप दिशे कारण वस्ती लागी विराजले. विराजले परी गहिनीनाथ अभ्यासले झाले पात्र भरित मग गोरक्ष बोलून त्या ते विप्रापाशी पाठविला त्या यावरी त्या वस्तीस वस्ते झाले बहुत दिवस शशे 10 वर्षास समाधी त्या त्यांनी घेतल्या घेतल्या परी यवन धर्म कवर व्यक्त झाले आश्रम पुढे अंज औरंगजेब ते पाहून पुसला आला लोकांसी त्या कोणाच्या असती कबरी ते म्हणती तव पूर्वजांच्या साचारी म्हणित कानव पार्वती मच्छिंद्र आवडे त्या स्थान याचे. याहुनी पूर्वेस जालिंदर विराजली त्याची कबर त्याहुनी कालता वल्ली दोर गहिनीनाथ नांदसे तेने मग ऐकुनी ऐसी मात पालटैले त्या नावा ते जानपीर जालिंदरा ते ठेविले असे राजाने. गहिनीनाथास गैबी पीर नाम ठेविले ते विसाचार मच्छिन महितची बांधोनी पुजारी ठाई ठाई स्थापिले ऐसी आणि कानिपांचे नामाभिधान बदलून द्यावे बदलून साचे मायाबा कानोनी कानोबा बोलणी साचे यवन पुजारी स्थापिले. कल्याण कलवी कलबुर्गी बाबा चैतन्य राजभास्कर नाम ठेविले त्याने नावास किरियान यवन कारण ऐसे विपरीत आहे. परी समाधी पहिल्या कबीर देशा कबीरा ऐशा आहे म्हणे त्या ते पडला भास की हे परी हे पीर असतील यवनकुळींचे म्हणूनही प्रविष्ट करावे ऐसे म्हणून ऐसे कृत्य घडेल. यावरी ऐकून श्रोता बोले की कबरयुक्त नाथ ते के ते काय भले काय म्हणून झाले ते तरी ते अंतरसाक्षनाथ यवनराजे होतील माहिती ते छळतील हिंदू देवा ते म्हणून कबरी बांधिल्या. परी हे असो आता कथनमध्ये कथा असती ते दीप्यमान नाथांनी योजले आपापले स्थान ठाई ठाई राहिले. गोरक्ष सटव्या देऊनी रक्षण निगता आला तीर्थकारण त्या सटव्या ते अद्याप राहून रक्षिताती स्थानासी. यावरी पुढे धोंडी कुमार गोरक्षकुमार भेटले जाऊन भरतरीस ती पुढे कथा ती रसाळ भरित श्रवणी करा रक्ष र नरहरवंशी धोंडीकुमार कलियुग मालविले संत किंदर कथा सांगितलं भक्तिसार भरतरीचे त्रय विषमध्याय तर भरतरीचे आख्यान स्वीकारा नर हरिवंशी धुंडीकुमार कविमालू असे संत किंकर कथा सांगील भक्तिसार भरतरीचे आख्यान स्वस्ति श्री भक्तिगाथा सम्मक्त गोरक्ष काव्य किमागर सदा परिसुत भाविक चतुर त्रयोविशमध्याय गौडा पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.